श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम नम शिवाय श्री ओमा महेश्वरा भ्याम नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी भाद्रपद शुद्ध तृतीया म्हणजेच हरतालिका कुमारिका किंवा स्त्रियांनी हे व्रत करावं पार्वती मातेनं भगवान शंकरांना प्रसन्न करून त्यांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलं होतं पार्वती मातेप्रमाणेच आपल्यालाही मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून कुमारिकांनी हे व्रत करावं तर आपल्या पतीला चांगलं आरोग्य मिळावं त्याला उदंड आयुष्य लाभावं म्हणून विवाहित स्त्रियांनी हे व्रत करावं हरतालिकेची पूजा कशी करावी या वर्षीचा पूजेचा मुहूर्त काय आहे शास्त्रोक्त मंत्रासह प्राणप्रतिष्ठा विधी आपण या व्हिडिओत बघणार आहोत दरवर्षी आपण साधी सोपी पूजा करत असाल यावर्षी शास्त्रोक्त मंत्रासह ही पूजा करून बघा सर्व मंत्र मी लिहून दिले आहेत मंत्र पठन करता आले तर पठन करा किंवा नुसते श्रवण केले आणि सांगितल्याप्रमाणे कृती केली तरी चालेल अशा प्रकारे पूजा केल्यानंतर आपल्याला आगळे समाधान लावेल याच पद्धतीनं पूजा करणार असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा पूजा आवडली तर लाईक करा शेअर करा चॅनल सबस्क्राईब करा आपल्या शंका जरूर विचारा तसंच आपल्या चॅनलवरती शास्त्रोक्त गणेश स्थापनेची पूजा मी अपलोड केली आहे त्या व्हिडिओची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देत आहे तो व्हिडिओ देखील नक्की बघा आणि त्याच पद्धतीनं गणेश स्थापना करा हरतालिका पूजेचं मुहूर्त बघूया सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिका आहे पूजेचा अतिशुभ मुहूर्त आहे सकाळी सहा वाजेपासून सकाळी पावणे नऊ वाजेपर्यंत या दरम्यान ज्यांना ज्यांना शक्य होईल आपण पूजा अवश्य करा ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अगदी संध्याकाळपर्यंत अगदी प्रदोषकाळी म्हणजेच साधारणतः साडेचार वाजेपासून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत ही पूजा केली तरी चालेल चतुर्थीने युक्त भाद्रपद तृतीया तिथीला हे व्रत केलं जातं त्यामुळे अगदी संध्याकाळपर्यंत आपण पूजा केली तरी चालेल आता आपण बघूया पूजा कशी करायची देव घराजवळ किंवा ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची असेल ती जागा स्वच्छ करून घ्यायची आपलं तोंड पूर्वेकडं किंवा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीनं पूजेची मांडणी करा दक्षिणेकडं मुख होईल अशा पद्धतीनं पूजेची मांडणी करू नका एखादा पाठ किंवा चौरंग घ्या त्यावरती शुभ्र म्हणजेच पांढरं स्वच्छ वस्त्र अंधरावं पूजेसाठी लागणारं साहित्य जवळ घेऊन बसा साहित्य पुढील प्रमाणे पूजेसाठी आपल्याला लागेल हळद कुंकू गुलाल रांगोळी तांब्या तामण पळी पाठ गंध अक्षता बुक्का फुले दुर्वा उदबत्ती कापूर विड्याची पानं वस्त्रमाळ जाणवे सुपारी बदाम खारीक नारळ खोबरं शिवलिंग बनवण्यासाठी बारीक वाळू हरतालिकेची मूर्ती सौभाग्यवायनाचं साहित्य म्हणजेच बांगड्या फणी गडेसरी आरसा त्यानंतर पंचामृत दही दूध तूप मध साखर एकत्र करून बनवलेलं पंचामृत नाणी त्यानंतर झाडाच्या पत्री फुलझाडाच्या तसेच फळझाडाच्या पत्री अशोकाची कदंबाची त्यानंतर ब्राह्मीची दोत्र्याची पानं चालतील आघाड्याची पानं चालतील दुर्वा बेलाची पानं आणि पांढरी फुलं इत्यादी साहित्य आपण जवळ घेऊन बसा म्हणजे आपल्याला पूजा करताना सारखं उठावं लागणार नाही आता चौरंग किंवा पाठ ज्यावरती आपण वस्त्र अंतरलं आहे त्यावरती बारीक वाळूचं शिवलिंग बनवायचं नंदी बनवा पार्वती मातेची मूर्ती आणि तिच्या सखीची मूर्ती अशा दोन मूर्ती ठेवाव्या लागतात बाजारात अशा मूर्ती उपलब्ध होतात आपल्याला मिळाल्या तर अवश्य ठेवा समजा मूर्ती नाही मिळाली तर वाळूचीच दोन प्रतीकं बनवावीत एक पार्वती मातेचं प्रतीक आणि दुसरं तिच्या सखीचं प्रतीक शिवलिंग बनवताना शिवलिंगाची निमोळती बाजू उत्तरेला येईल अशा पद्धतीनं बनवा पार्वती मातेनं जंगलामध्ये असंच वाळूचं शिवलिंग करून त्यावरती झाडांच्या फुलझाडांच्या फळझाडांच्या पत्रीचा म्हणजेच पानांचा अभिषेक करून भगवान शंकराला प्रसन्न केलं होतं म्हणून या पद्धतीची पूजा हरतालिकेच्या दिवशी केली जाते आता आपण पूजेला सुरुवात करूया सर्वप्रथम आपल्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचं पुढील मंत्र म्हणायचा चंदनस्य महत्पुण्यम पवित्रम पापनाशनम आपदाम हरे नित्यम लक्ष्मीषिष्ठ सर्वदा प्रत्येक पूजेची सुरुवात आपण दीप प्रज्वलन करून करत असतो म्हणून शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा दिव्याला हळद कुंकू अक्षता व्हायची ओम श्री दीपदेवता भ्यो नमहा गंधाक्षता पुष्पं समर्पयामी अशा पद्धतीनं दिव्याचं पूजन झाल्यानंतर आपण आता आचमन करणार आहोत आचमन म्हणजे काय तर भगवान विष्णूंची चोवीस नावं पठण करायची त्यासोबत शुद्धजल प्राशन म्हणजेच शुद्धजल पिऊन घ्यायचं ज्यामुळं आपल्या मनाची शरीराची शुद्धी होते आपलं पूजेमध्ये एकाग्रता वाढते पूजा चांगली होते शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा पळी किंवा चमचा घ्यावा तामण घ्या भगवान विष्णूंची चोवीस नावं पुढं मी पठण करणार आहेत त्यातील पहिली जी तीन नावं आहे या तीन नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं नावाचा उच्चार झाल्यानंतर नावा पाणी पिऊन घ्यायचं चौथ्या नावाच्या उच्चाराला नावा पाणी तामणामध्ये दे सोडून द्यायचं असं आपल्याला दोन वेळा म्हणजेच द्विराचमन करायचं आहे डाव्या हातानं पळीभर किंवा चमचाभर पाणी उजव्या हातामध्ये घ्यायचं ओम केशवाय नम स्वाहा पाणी पिऊन घ्या पुन्हा पाणी घ्यायचं ओम नारायणाय नम स्वाहा पाणी पिऊन घ्यावं ओम माधवाय नम स्वाहा पाणी पिऊन घ्या ओम गोविंदाय नम तामनामध्ये पाणी सोडून द्यायचं पुन्हा हीच कृती करायची म्हणजे द्विराचमन केश ओम केशवाय नम स्वाहा ओम नारायणाय नम स्वाहा ओम माधवाय नम स्वाहा ओं गोविंदाय नम अतः हा जोडावे ओम विष्णवे नम ओम मधुसूदनाय नम ओम त्रिविक्रमाय नम ओम वामनाय नम ओम श्रीधराय नम ओम ऋषिकेशाय नम ओं पद्मनाभाय नम ओम दामोदराय नम ओम संकर्षणाय नम ओम वासुदेवाय नम ओम प्रद्युम्नाय नम ओम अनिरुद्धाय नम ओम पुरुषोत्तमाय नम ओम नमः ओम नरसिंहाय नम ओम अच्युत्ताय नम ओम जनार्दनाय नम ओम उपेंद्राय नम ओम हरे नम बाप्पाचं ध्यान करायचं गायत्री करताल प्राणायामकर्ताल अवश्यकरा ओम भूर्भुवस्व तस भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात ओम आपो ज्योती रसोमृतम ब्रह्मभूर्भुआवास्वर आता आपण सर्व देवतांना वंदन करणार आहोत आपला डावा हात डाव्या कानाला उजवा हात उजव्या कानाला लावायचा त्यानंतर देवाचं ध्यान करून हात जोडायचे या सर्व देवांना आपण पूजेसाठी आमंत्रित करणार आहोत ओम महा श्री महागणपते नम इष्टदेवताभ्यो नम श्री सरस्वते नम श्री गुरुभ्यो नम कुलदेवताभ्यो नमहा ग्रामदेवताभ्यो नम श्रीस्थानदेवताभ्यो नम वास्तुदेवताभ्यो नम मातृपितृदेवताभ्यो नम सर्वेभ्यो देवेभ्यो नम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नम सर्व देवतांना वंदन केल्यानंतर आपण आता या पूजेचा संकल्प करणार आहोत संकल्प केल्यानं कार्यसिद्धी होते संकल्प अतिशय महत्त्वाचा असतो आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्या त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं मनोमन भगवान शिवाचं पार्वतीमातेचं भगवतो श्रीमद्भगवतो विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री कल्पे वैवतसत्मन्वंतरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणतीरे शालिवाहनशके विष्णुनामसंवत्सरे दक्षिणायने ऋतो भाद्रपदमासे शुक्लपक्षे तृतीयातिथो विष्णुवासरे विष्णुदिवस विष्णु दिवस वर्तमानचंद्रे शुभनामयोगे स्थिते, वर्तमान चंद्रे, शुभ पुण्यतिथो म्हणायचं मम आत्मन सकल शास्त्र पुराणोक्त फल श्री परमेश्वर श्रीपरमेश्वरी मम इह जन्मनी जन्मातरेच अखंडित सौभाग्य, पुत्र पौत्रादि अभिवृद्धी धनधान्य सकल सिद्धीद्वारा हरतालिका प्रतिवार्षिक प्रतिवाशीक उमामहेश्वर उमा महेश्वर देवता प्रित्यर्थं, यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये षोडशोपचार पूज करिषिये आपल्या उजव्या हातातील पाणी तामनामध्ये सोडून द्यायचं हे पाणी झाडाला घाला तुळशीला घालू नका अशा पद्धतीनं संकल्प केल्यानंतर आपण आता कलश स्थापना करणार आहोत शुद्ध पाण्यानं भरलेला कलश किंवा तांब्या घ्यायचा त्यावरती खालूनवर कुंकुवानं पाच रेषा काढायच्या कुंकुवानं स्वस्तिक काढायचं कलशामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल बदाम सुपारी एखादं नाणं टाकावं कलशावरती पाच विड्याची पानं ठेवावीत त्यावरती नारळ ठेवावा नारळावर देखील स्वस्तिक काढायचं कुंकुवानं देवाच्या उजव्या बाजूला कलश चौरंगावरती ठेवा थोडाशा अक्षता आसन म्हणून ठेवायच्या त्यावरती हा कलश स्थापन करायचा कलशाची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची पुढील मंत्र म्हणायचा कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृत कुक्षो तु सागर सर्वे स्वप्नद्वी वसुंदरा ऋग्वेदेथ यजुर्वेद सामवेदो आयान्तु आयान तू देवपूजार्थ दुरितक्षयकारक गंगेच यमुनेच्छेव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधी कुरु ओम कलशाय नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी आपण आता शिवलिंगामध्ये प्राण प्रतिष्ठापना करणार आहोत या पूजेतील सर्वात महत्त्वाचा भाग नवे पूजेचा प्राण शिवलिंगावरती आपण जे वाळूचं शिवलिंग बनवलं आहे त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा पुढील मंत्राचं पठण सुरू असताना आपला हात तसाच ठेवायचा हे मंत्र पठन करून आपण शिवलिंगामध्ये प्राण ओतणार आहोत ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शम शं सं हं लं क्षं आ रों आम रों आं हंसासोऽहं मूर्तो प्राण इह प्राणः ॐ आम ह्रीं क्रोम अं यं रं लं वं शं शं सं हं रं क्षं अह क्रों ह्रीं आं हंसासोऽहं अस्यां मूर्तो जीव इह स्थितः आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं रं क्षं अः क्रों ह्रीं आं हंसासोऽहम् अस्यां मूर्तो सर्वेन्द्रियाणि वाग्मनस्वक् चक्षु श्रोत्र हे वागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा ॐ असुनिते पुनरस्मासु चक्षुः पुनः प्राणमीह नो देही भोगं जोक्पश्येम सूर्यमचुरन्तमनुमते मूलयः न स्वस्तिः ॐ चत्वारि वाक्परिमितापदानि तानि विदुर्ब्राह्मणायै मणिषिणः गुहा त्रिणी निहिता नेगयंती तुर्य वाचो मनुष्या वदंती गर्भाधानादि पंचदश संस्कार संस्कारसिद्ध्यर्थम पंचदश प्रणरावृत्ती करिषिये भगवान शंकराला हात जोडावे अशा पद्धतीनं हा मंत्र म्हटल्यानंतर पळीनं पंधरा वेळा तामणामध्ये पाणी सोडायचं पाणी सोडत असताना प्रत्येक वेळी ओंकार म्हणजेच ओम म्हणायचं ओम, ओम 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 आता भगवान शंकरांच्या डोळ्याला दुर्वेनं तूप लावावं कल्पना करा की आपण भगवान शंकरांच्या डोळ्यांना शुद्ध तूप लावत आहोत आणि पुढील मंत्र म्हणायचा तच्चक्षुरदेवहितम शुकमुच्चरत पश्येम शरदाशतम जीवेम शरदाशतम इति मंत्रेण देवस्य आज्येन नेत्रोन्मेलनं कृत्वा। श्री उमा महेश्वराभ्याम नम गंधाक्षता पुष्पं समर्पयामी हा मंत्र म्हणून शिवलिंगावरती भस्म लावावं किंवा पांढरचंदन लावावं माता पार्वतीला आणि सखीला हळद कुंकू व्हावं फुले अर्पण करावीत आता यानंतर आपण गणपतीपूजन करणार आहोत तामनामध्ये थोड्याशा अक्षता घ्याव्यात गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून सुपारी घ्या आपल्याकडे जर देवघरात मूर्ती असेल मूर्ती पण घेऊ शकता तामनामध्ये मूर्ती घ्यायची पाच पळी किंवा पाच चमचे शुद्धजल सुपारीवरती किंवा मूर्तीवरती अर्पण करायचं श्री महागणपतयन नमहा शुद्धोदक स्नान समर्पया त्यानंतर पाच पळी पंचामृत सुपारीवरती अर्पण करा श्री महागणपतयन नमहा पंचामृत स्नानं समर्पयामि त्यानंतर पुन्हा पाच पळी शुद्धजल अर्पण करायचं श्री महागणपतय नमहा शुद्धोदक स्नानं समर्पयामी आपण गणपती अथर्पर अभिषेक देखील करू शकता अशा पद्धतीनं सुपारीला किंवा गणपती बाप्पाला स्नान घालून घेतल्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती थोड्याशा अक्षता आसन म्हणून ठेवा त्या ठिकाणी सुपारी म्हणजेच गणपती बाप्पांची स्थापना करा बाप्पाला प्रथम वस्त्रमाळ अर्पण करायची कापसाची श्रीमहागणपतम वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि त्यानंतर यज्ञोपवीत म्हणजेच जाणव अर्पण करा महागणपते नमहाय यज्ञोपवितं समर्पयामी बाप्पाला गंध लावावं चंदन लावावं श्री महागणपते नमहा विलेपनार्थे चंदनं समर्पयामि त्यानंतर हळदकुंकु अर्पण करा महागणपते नमहा हरिद्राम कुमकुम च समर्पयामी त्यानंतर अक्षता अर्पण कराव्यात श्री श्रीमहागणपते नमः अलङ्कारार्थे अक्षतान् समर्पयामि बप्पला अर्पण करावा बुक्का अर्पण करा श्री श्रीमहागणपते नमः सिन्दूरं समर्पयामि नानापरिमलद्रव्यं समर्पयामि फुलार्पणकरावीत् श्रीमहागणपते नमः पुष्पाणि समर्पयामि श्री श्रीमहागणपते नमः दुर्वाङ्कुरान् समर्पयामि बाप्पाला समोर गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचा करंगडी शेजारील जे बोट आहे त्यानं पाण्याचं चौकोन करा त्यावरती खोबरं ठेवावं गुळखोबऱ्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं श्री महागणपतयन महा, महा नैवेद्यम समर्पयामी नैवेद्याच्या शेजारी विडा म्हणजेच जोडपानावरती नाणं बदाम खारीक ठेवावी त्यावरती पळीभर पाणी अर्पण करायचं श्री महागणपतयन महा। मुखवासार्थे पुगीफलतांबुलम सुवर्णनिष्कदक्षिणा समर्पयामी अशा प्रकारे गणपतीपूजन करायचं यानंतर घंटापूजन देवघरातील घंटा घ्यावी घंटेला स्नान घाला घंटा स्वच्छ पुसून घ्यावी आपल्या डाव्या हाताला आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवा त्यावरती घंटा स्थापित करा घंटेला गंधाक्षता फुले अर्पण करावी घंटा थोडीशी वाजून घ्यावी ज्यामुळं नकारात्मक ऊर्जा निघून जाते आगमानां गमनाथ तू रक्षसाम कुर्वे तत्र देवताभा देवताभानलक्षण दे गाक्ष समर्पयामि आता संपूर्ण पूजेवरती फुलानं पाणी शिंपडायचं थोडं थोडं आपल्या अंगावर पण शिंपडावं अपवित्र पवित्रो वा सर्वा यह स्मरेत पुंडरी काक्षम स बाह्याभ्यंतर शुचि आता आपल्या उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या हरतालिका मातेचं ध्यान करायचं पुढील मंत्र म्हणा किंवा ऐकावा पीतकौशेय वसनाम हेमामकमलासनाम भक्तानां वरदां नित्यं पार्वतीचिन्तयाम्यहं विघाय वालुकालिङ्गमर्चयन्तीमहेश्वरं पूर्णेन्दुवदनां ध्यायेद्वरितालीवरप्रदां मन्दारमालाकुलितारकारे कृपालमालाङ्कितशेखराय दिव्याम्बराय च दिगम्बराय नमः शिवाय च नमः शिवाय श्री उमामहेश्वराभ्यां नमः ध्यायामि देवि देवि समागच्छ प्रार्थयेऽहं जगन्मये इमां मया कृतां पूजाम् ग्रहाण सुरसत्तमे श्री उमा महेश्वराभ्याम नम आवाहनाथे अक्षता समर्पयामी आपल्या हातातील अक्षता पूजेवरती थोड्या थोड्या वाहून द्या आपण आता षोडशोपचारे पूजा करणार आहोत या अक्षता टाकून आपण पार्वती मातेचं भगवान शंकराचं ध्यान केलं त्यांना पूजेमध्ये आमंत्रित केलं म्हणजेच आवाहन केलं आता पूजेवरती पुन्हा थोड्या थोड्या अक्षता व्हायच्या आपण आता त्यांना आसन देणार आहोत अक्षता वाहताना पांढऱ्या अक्षता व्हाव्यात कारण भगवान शंकरांना पांढऱ्या अक्षता आवडतात श्री उमा महेश्वराभ्याम नम आसनार्थे समर अक्षता समर्पयामी शिवलिंगावरती तसेच पार्वतीमाता सखी यांच्यावरती देखील अक्षता व्हायच्या त्यानंतर पाद्यपूजन भगवान शंकराचे पार्वती मातेचे आपण पाय धुणार आहोत पळीभर शुद्धजल घ्यायचं थोडंसं शिवलिंगावरती अर्पण करा पार्वतीमातेवरती सखीवरती फुलांना अर्पण केलं तरी चालेल श्री उमाहेश्वराभ्याम नमः पादयः पाद्यं समर्पयामी यानंतर अर्घ्य भगवान शंकरांचे पार्वती मातेचे आपण हात धुणार आहोत पळीभर पाण्यामध्ये थोडंसं भस्म टाकावं किंवा पांढरं चंदन टाकावं हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि दुसऱ्या पळीमध्ये पाणी घ्यायचं त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकावं आणि हे पाणी पार्वती मातेच्या हातावर अर्पण करा भगवान शंकरांना गंध असलेलं पाणी वाहत नाहीत म्हणून भस्म टाकून ते पाणी व्हावं किंवा पांढरं गंध टाकून पाणी व्हावं श्री उमा महेश्वराभ्याम नम अर्घ्यम समर्पयामी यानंतर आचमनियम पुन्हा एक पळी शुद्धजल घ्यायचं थोडंसं शिवलिंगावरती अर्पण करा फुलानं किंवा पळीनं पार्वतीमातेवरती अर्पण करावं श्री उमा महेश्वराभ्याम नम <fami> आचमनियम समर्पयामी यानंतर स्नान पुन्हा एक पळी शुद्धजल घ्यायचं थोडंसं शिवलिंगावरती अर्पण करा थोडंसं पार्वतीमातेच्या मूर्तीवर अर्पण करा श्री उमा महेश्वराभ्याम नम स्नानं समर्पयामि त्यानंतर पंचामृत स्नान दूध दही साखर मध आणि तूप एकत्र करायचं पंचामृत तयार करून घ्या एक पळी पंचामृत शिवलिंगावरती अर्पण करावं आणि फुलानं थोडंसं पंचामृत दोन्ही मूर्तीवरती वाहून द्यावं श्री उमा महेश्वराभ्याम नमः पंचामृत स्नानम समर्पयामी पुन्हा एक पळी जल शिवलिंग तसेच पार्वती मातेच्या मूर्तीवरती सखीच्या मूर्तीवरती दुरूनच व्हावं श्री उमा महेश्वराभ्याम नमः शुद्धोदक समर्पया समर्पयामी पंचामृत स्नान झाल्यानंतर गंधोदक्षनान पुन्हा एक पळी शुद्धजल घ्यायचं त्यामध्ये थोडंसं भस्म किंवा चंदन टाकावं आणि ते पाणी शिवलिंगावरती अर्पण करा आणि दुसऱ्या पळीमध्ये शुद्धजल घ्यावं त्यामध्ये कुंकू टाकावं किंवा गंध टाकावं आणि हे पाणी पार्वती मातेच्या मूर्तीवरती फुलानं व्हावं श्री उमा महेश्वराभ्याम नमः गंधोदक्षनानं समर्पया मी पुन्हा थोडंसं शुद्धजल घ्या शिवलिंगावरती आणि पार्वतीमातेच्या मूर्तीवरती अर्पण करायचं श्री उमा महेश्वराभ्याम नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी शिवलिंगावरती किंवा पार्वती मातेच्या मूर्तीवरती हे जे आपण षोडशोपचार केले त्यावेळेला पाणी वाहताना किंवा पंचामृत वाहताना आपण फुलानं वाहिलं तरी चालेल आता शिवलिंगावरती भस्म अर्पण करावं किंवा पांढरगंध लावावं पार्वती माता तसेच सखीच्या मूर्तीवरती हळद कुंकू अर्पण करावं पुन्हा थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या फुलं अर्पण करावीत श्री उमा महेश्वराभ्याम नमः गंधाक्षता च समर्पयामी शिवलिंगाच्या समोर जी नंदीची मूर्ती आहे या मूर्तीला देखील गंध लावावं अक्षता व्हाव्यात फुलं व्हावीत शिवलिंगासमोर करंगळीच्या शेजारच्या बोटानं पाण्याचा चौकोन करा त्यावरती पंचामृत ठेवावं नैवेद्य म्हणून पंचामृतभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं श्री उमा महेश्वराभ्याम नैवेद्यम च समर्पयामी ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओं व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम, समाना ओम ब्रह्मणे नम नैवेद्यशेजारी विड्याची दोन पानं त्यावरती एक सुपारी बदाम खारीक ठेवावी एक नाणं ठेवावं त्यावरती एक पळी पाणी अर्पण करायचं श्री उमाश्वराव्याम नमः मुखवासार्ते पूगीफलथांबूल सुवर्ण निष्कदक्षिणा समर्पयामी देवाला एक फूल व्हायचं नमस्कार करायचा श्री उमा महेश्वराभ्याम नमः मंत्र समर्पयामी नमस्करो मी आता फुलानं संपूर्ण पूजेवरती दुरूनच थोडं थोडं पाणी शिंपडावं आणि शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा पठण करायचा म्हणजेच आपण आता शिवलिंगावरती तसेच पार्वती मातेची मूर्ती या संपूर्ण पूजेवरती महाअभिषेक करत आहोत एकशे आठ वेळा नमशिवाय मंत्र म्हणा किंवा शिवमहिमन स्तोत्र आपण म्हणू शकता अशा पद्धतीनं स्तोत्र मंत्र पठण झाल्यानंतर हा अभिषेक झाला आता शिवलिंगावरती कापसाची वस्त्रमाळ अर्पण करावी वस्त्रमाळ करताना आपण पार्वती माता त्यानंतर सखी गणपती बाप्पा आणि शिवलिंग अशा चार वस्त्रमाळ कराव्यात त्यापैकी शिवलिंगावरती जी आपण वस्त्रमाळ अर्पण करतो तिला हळद कुंकू लावायचं नाही बाकीच्या वस्त्रमाळेला हळद कुंकू लावलं तर चालेल प्रथम शिवलिंगावरती वस्त्रमाळ अर्पण करा त्यानंतर पार्वती मातेला आणि सखीला देखील वस्त्रमाळ अर्पण करावी शिवलिंगावरती हळदकुंकू न लावलेली वस्त्रमाळा अर्पण करावी श्री उमा महेश्वराभ्याम नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी यानंतर शिवलिंगावरती जाणवं अर्पण करावं महेश्वराभ्याम यज्ञोपवितं समर्पयामी आता शिवलिंगाला भस्म लावावं पांढरगंध लावावं किंवा चंदन लावावं त्यानंतर पार्वतीमातेला आणि सखीला हळद कुंकू अर्पण करायचं श्री महेश्वराय नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामी श्री उमाय नमहा हरिद्राम च समर्पयामी पार्वतीमातेला सौभाग्य अलंकार जे जे असतील कंचुकी आरसा फणी गळेसरी हे सर्व पांगड्या असतील अर्पण करायच्या श्री उमाय सौभाग्य सौभाग्यद्रव्यम समर्पयामी शिवलिंग तसेच पार्वतीमातेला फुलं अर्पण करावीत श्री उमा महेश्वराभ्याम नमः पुष्पाणी समर्पयामी या पूजेमध्ये झाडाची जी पानं असतात पत्रीचं देखील महत्त्व आहे म्हणून फुलझाडांची तसेच जी जी पानं आपल्याला मिळतील अशोकाची पानं दुर्वा त्यानंतर धोत्र्याची पानं ही सर्व पानं वाहून द्यायची सर्वेश्वराय नमहा नानाविधपत्राणी समर्पया समर्पयामि यानंतर शिवलिंगावरती बेलपानं अर्पण करावी श्री उमा महेश्वराभ्याम नमहा बिल्वपत्राणी समर्पयामी आता देवाला धूपानं म्हणजेच अगरबत्तीनं ओवाळायचं श्री उमा महेश्वराभ्याम नमः धूपं समर्पयामी त्यानंतर दीपानं म्हणजेच दिव्यानं ओवाळायचं श्री उमा महेश्वराभ्याम नमः दीपं समर्पयामी आता या संपूर्ण पूजेला महानैवेद्य दाखवायचा आपण उपवासाचे पदार्थाचा नैवेद्य दाखवावा श्री उमा महेश्वराभ्याम नम नैवेद्यम समर्पयामी फळं असतील तर फळं देखील ठेवावी श्री उमा महेश्वराभ्याम नम फलाने समर्पयामी नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे नमः त्यानंतर जोडपानावरती ज्या ठिकाणी बदाम खारीक सुपारी ठेवली आहे त्या ठिकाणी थोडंसं पाणी सोडायचं श्री उमा उमाहेश्वराभ्याम नमहा मुखवासार्थे पूगीफलतांबूल सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामी आता उभं राहायचं आणि स्वतः भोवती उजवीकडून डावीकडे अशी प्रदक्षिणा मारायची पुढील मंत्र म्हणायचा यानी च पापाने जन्मातरकृता च तानी तानी विनश्यू प्रदक्षिणापदे पदे पूजेमध्ये जर काही राहिलं असेल तर त्याची क्षमा प्रार्थना म्हणून अशा पद्धतीनं प्रदक्षिणा मारली जाते आता आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं हात जोडायचे हरतालिका माता भगवान शिवाचं स्मरण करा ध्यान करा आणि पुढील प्रार्थना म्हणावी हरतालिके नमस्तेस्तू सशिबे भक्त बत्सले संसारभैताहम त्वमेव शरण मम जन्मजन्मनि सौभाग्यं क्षयं देहि मे वे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामाञ्च देहि मे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरि श्री ओमामेश्वराभ्यां नमः प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि आपल्या हातातील फूल् देवावरती मञ्जेस् शिवलिंगावरती वाहून द्याव या ठिकाणी आपली पूजा पूर्ण झाली पूजा झाल्यानंतर आरती करायची आरत्यांमध्ये हरतालिकेची आरती अवश्य म्हणावी आरती झाल्यानंतर हरतालिकेची कहाणी ऐकावी किंवा पठण करावी आपल्या चॅनलवर आहे सोबत पठण करा या दिवशी एखादी सव्वासनं आपल्या घरी बोलवा पार्वती मातेचं स्वरूप समजून तिची पूजा करावी तिची ओटी भरावी तसंच या पूजेप्रित्यर्थ ब्राह्मण देवांना यथाशक्ती दान अवश्य करा दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा उमा महेश्वराभ्याम भ्यामनमहा या मंत्राचं शक्य होईल तेवढं पठण करायचं दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तरपूजा करायची असते अतिशय सोप्या पद्धतीनं संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षता व्हायच्या फुलं व्हायची शिवलिंगावरती मात्र भस्म व्हायचं किंवा पांढरगंध व्हावं फुलं व्हावीत दही भाताचा नैवेद्य दाखवायचा भगवान शिवाचं स्मरण करायचं ध्यान करायचं पार्वती मातेचं ध्यान करा नमस्कार करा आरती करायची आणि पूजा हलून घ्यायची या पूजेचं जे निर्माल्य असतं पत्री असतील दुर्वा असतील हे सर्व वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावं कलशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला आवारामध्ये शिंपडून द्यावं सुपारी आपण स्वच्छ करून पुन्हा पूजेत वापरू शकता अशाच पद्धतीनं आपण यावर्षी शास्त्रोक्त पूजा करा सर्व मंत्र मी लिहून दिले आहेत सोबत पठण करा किंवा नुसतं ऐकले तरी चालतील आपले अनुभव सांगा आपल्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा चॅनल सबस्क्राईब करा या पद्धतीनं पूजा करणार आहात का नक्की कमेंट करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ उमा महेश्वराभ्याम नम